तर यानंतर आता दादरमध्ये सुद्धा आयडियलची मानाची दहीहंडी महिला गोविंदा पथकानं फोडली आहे. दादरमध्ये आयडियलची दहीहंडी ही मानाची मानली जाते. राज्यभरात दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईसह राज्यामध्ये गोविंदा पथकं मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ढाक्कुमाकुम ढाक्कुमाकुम गोविंदा रे गोपाळा, बोल बजरंग बली की जय अशा घोषणा देत आता मानाची मनोऱ्यांच्या रोमहर्षक थरार आज अनुभवायला मिळतो. एका बाजूला आपण पाहतोय की ठाण्यातले अविनाश जाधवांचे विजुअल्स, अविनाश जाधव उपस्थित आहेत, दहीहंडी पाहण्यासाठी ते आलेले आहेत. तर दुसरीकडे या मानाच्या दहीहंडीचा उत्सव सुरू आहे. आयडियलची दहीहंडी दादरमध्ये फोडली जाते. दुसरे दृश्य आहे ठाण्यामधली, अविनाश जाधव तिथे उपस्थित आहेत.
एकावन्न वर्ष दहीहंडीची आणि ही पहिली मानाची हंडी.
दादरला आपले प्रतिनिधी वैदेही उपस्थित आहेत. वैदेही, काय दृश्य आहेत, कसा उत्साह आहे?
सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आहे.
आपण पाहू शकतोय की आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर उपस्थित आहेत दादरला आयडियल जवळ. वैदेही, कसा उत्साह आहे, काय सुरू आहे? आपण पाहू शकतोय काही कारणामुळे त्यांचा संपर्क होत नाहीये, मात्र ठाण्या ठाण्यामध्ये आणि दादरमध्ये सुद्धा उत्साह पाहायला मिळतोय. दादरमध्ये आयडियलची मानाची हंडी यावर्षी मुलींनी फोडलेली आहे. इथलं हे एकावन्नावं वर्ष आहे, मात्र यावर्षी मुलींनी हा थर लावून ही हंडी फोडलेली पाहायला मिळते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.